नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत लक्ष्मणदादा घुमरे आहेत, जे माजी जिल्हाध्यक्ष राहिलेले आहेत बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे, तथा सध्या ते maharashtra इंटक संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याकडून अ, जाणून घेणार आहोत त्यांचा इतुंबूत हा जो प्रवास आहे तो कसा होता. अ, सर, आपलं अ, इ- नवराष्ट्रमध्ये स्वागत आहे.
हा, thank you.
A, sir, मला सांगा की आपण अ, बऱ्याच दिवसापासून काँग्रेस पक्षामध्ये कामही करत आहात, सोबत इंटक संघटनेचं देखील आपल्याकडं जिल्ह्याचं पद आहे. असं असताना अ, हा जो प्रवास आहे आपला, हा नेमका कुठून सुरू झाला आणि प्रे- आपले प्रेरणास्थान काय आणि अ, पुढे हा कसा जात आहे, काय सांगता?
मी अंतरी देशमुख, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे माझे प्राथमिक शिक्षक झालं आणि शिक्षण घेत असताना माझे वडील आंबेडकरी चळवळीमध्ये होते. दादासाहेब गायकवाडांच्या सोबत ते काम करायचे आणि या जिल्ह्याचे जिल्हा आर पी आयचे एक अध्यक्ष असल्यामुळं आणि ते परिवर्तनवादी या चळवळीमध्ये ते काम करत असल्यामुळं त्या विचाराचा, शाहू फुले आंबेडकर विचारांचा माझ्यावर फार मोठा, माझ्या विचाराचा पगडा माझ्यावर आहे. लहानपणापासून ते एक दूध म्हटलं तरी हरकत नाही, आईच्या दुधासोबत शाहू फुले आंबेडकर विचारांचं दूधसुद्धा मी प्यालेलो आहे. त्यामुळं आतापर्यंत जगत असताना शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानेच मी आतापर्यंत जगत आलो. पण सुरुवातीला माझं शिक्षण अंतरीला प्राथमिक झाल्यानंतर माध्यमिक शिक्षण हे मेहकर तालुक्याच्या ठिकाणी झालं आणि ग्रॅज्युएशन झालं नाही, पण ग्रॅज्युएशनचं अगोदरचं शिक्षण मी R L T college Akola इथे केलं. परंतु हे सगळं करत असताना तेव्हा नोकरी न करता एक कुठेतरी व्यवसाय आपण शोधला पाहिजे, त्यासाठी मी अकोल्या अकोल्यावरून शिक्षण घेतल्यानंतर मुंबईला गेलो आणि मुंबईला काही दिवस प्रायव्हेट कंपनीमध्ये काम केलं. परंतु नंतर आदरणीय अर्जुनरावजी कस्तुरे साहेब हे परिवहन मंत्री झाल्यानंतर आणि त्यांनी मला एस टी महामंडळामध्ये नोकरीसाठी बोलवलं आणि माझी सुरुवात एस टी महामंडळाच्या नोकरीची एकोणीसशे सत्याहत्तरपासून झाली. तेव्हा मी शालेय जीवनामध्ये असताना एन एस आयमध्ये काम करायचो. एकोणीसशे पंचवी पंच्याऐंशीला तेव्हा इंदिराजीचा खून झाला होता, ते एक वा काँग्रेसमय वातावरण होतं. परंतु मला काँग्रेसचं तिकीट न मिळाल्याने मी बॅरिस्टर अंतुले साहेबांच्या इंदिरावादी maharashtra काँग्रेसच्या पक्षाकडून लढलो आणि त्यामध्ये एक चांगलं एक मी तेव्हा फार कमी वयाचा होतो, तीस एकतीस वर्षाचा होतो आणि माझ्या विरोधात तेव्हा मुकुल वासनिक साहेब हे पंचवीस वर्षे दोन महिन्याचे तरुण तेव्हा ते एन एस आयमधून इथे आले आणि ते त्यांच्या विरोधात मला ती इलेक्शन लढावं लागलं आणि त्या इलेक्शनमध्ये माझा एक चांगला एक जिल्हाभर मला माझी ओळख झाली. जिल्हाभर राजकीय लोक मला ओळखायला लागले. मी तिसऱ्या क्रमांकावर त्या इलेक्शनमध्ये राहिलो. मला चांगली मतं त्यावेळी मिळाली. विशेषतः मागासवर्गीय मुस्लिम समाजाची मतं मला त्या काळामध्ये जास्त मिळाली आणि सगळीकडे जिल्हाभर मी परिचित झालो राजकीय पटलावर आणि त्याचा त्याचा मला उपयोग सातत्यानं तो राहिला. म्हणजे प्रदेशमध्ये प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये काम करत असताना किंवा जिल्ह्याच्या स्तरावर काम करत असताना मला त्याचा फार चांगला उपयोग त्या इलेक्शनचा राहिला. आणि सातत्यानं गोरगरिबाचे काम केले पाहिजे, वंचिताचे कामं केले पाहिजे, अस्पृश्यांचे काही लढे असतील, संघटनेचे काही लढे असतील ते आपण केले पाहिजे आणि कामगारांना हक्क मिळवून द्यायचे, त्यांचे प्रश्न सोडवण्याचे, त्यांच्यासाठी संघर्ष करायचे, त्यांच्यासाठी आंदोलन करायचे. हा सगळा प्रवास माझा या कामगार चळवळीमध्ये झाला आणि कुठेही एक निष्कलंक एक कामगार नेता म्हणून माझी प्रतिमा आजही सर्वदूर आहे आणि त्यामुळं मला सगळे कामगार खूप चाहतात. एस टीचे कामगार, एस टीच्या कामगारासोबत इंटकचे बाकी डिपार्टमेंटच्या कामगारामध्ये maharashtra इंटकमध्ये सगळ्या डिपार्टमेंटचे संघटना त्याच्यामध्ये येतात, म्हणजे इंटकच्या वेगवेगळ्या खात्याच्या संघटना, तर त्याच्यामध्ये सातत्यानं त्या संबंध सगळ्या कामगाराशी राहिला.
प्रश्न आता एक पुन्हा असा विचारावा वाटतो की कामगारांचे काय नेमक्या अडीअडचणी असतात, त्यांच्या काय शासन दरबारी काय मागण्या आहेत, त्या संदर्भात काय?
कामगारांच्या म्हटलं तर एस टी कामगारांच्या अडचणी फार त्या काळामध्ये अल्प असं त्यांचं मान हे त्यांना वेतन होतं आणि ते वेतन वाढलं पाहिजे, त्यांना सगळ्या सुखसुविधा मिळाल्या पाहिजे, त्यांच्या कामाच्या ठिकाणी त्यांना सुखसुविधा मिळाल्या पाहिजे. मग ते वर्कशॉपमधले कामगार असतील, ते वाहतूकमध्ये कामगार असतील, आमचे एस टीचे एस टीचे कंडक्टर वाहक असतील, ते जिथे जिथे गाड्या घेऊन जातात तिथे त्यांना रेस्ट हाऊसमध्ये त्यांना चांगल्या प्रतीचं राहण्याचं मिळालं पाहिजे, त्यांच्या ड्युटीज चांगल्या त्यांना मिळाल्या पाहिजे, आठ घंट्याच्या वर त्यांच्या ड्युटीज मिळाल्या नाही पाहिजे आणि त्यांना सातत्यानं त्यांच्या ड्युटीमध्ये त्यांना कुठलाही त्रास व्हायला नको. कारण ड्रायव्हरच्या मागे जर काही त्रास झाला तर ते अपघात होण्याच्या फार मोठ्या शक्यता असतात आणि फार एक साठ सत्तर लोकांचे प्राण त्यांच्या हाताशी असतात. अशा वेळेला त्यांना कशा सुविधा मिळवून देता येतील, त्यांचं राहणीमान, त्यांचं कुटुंबांच्या ज्या काही अडचणी असतील त्या, त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचे विषय असतील ते, त्यांच्या मुली मुला मुला मुलींच्या लग्नांचे विषय असतील ते, अशा पद्धतीनं त्यांच्या आर्थिक व्यवस्थेमध्ये आपण किती हातभार लावू शकतो, संघटना किती त्यांना मदत करू शकते, त्यांना बोनस कसा मिळू शकतो, त्यांना त्यांच्या त्यांच्या हक्काच्या त्यांच्या रजा असतील, त्यांच्या हक्काचे त्यांच्या इतरही काही ऑफिशियल कामं असतील ती त्यांना कशी मिळू शकतात. आणि एखादा दुर्दैवाने एखादा कर्मचारी वारला तर त्याच्या ठिकाणी त्याच्या मुला मुलींना किंवा त्याच्या मिसेसला अनुकंपा तत्वाखाली कशी नोकरी मिळवून देता येईल, ह्या सगळ्या बाबी यामध्ये येत होत्या. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये त्यामध्ये हे मिळत नसताना किंवा त्यांचे करार असायचे, कामगार करार, त्या कामगार करारमध्ये त्यांना जर न्याय मिळाला नाही तर त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासाठी आंदोलनं करायची, मोर्चे काढायचे, मोठमोठे अधिवेशनं घ्यायचे, शासन दरबारी त्या सगळ्या त्यांचे प्रश्न मांडवाय मांडायचे आणि ते सोडून घ्यायचे. या पद्धतीचं हे सगळं कामगार चळवळीचं काम असतं.
सर, मला सांगा की आपण मेहकर विधानसभेची निवडणूक सुद्धा लढलेला आहात आणि लोकसभेची निवडणूक आपण लढलेली आहे. मेहकरमध्ये निवडणूक लढत असताना तिथले काय नेमके मुद्दे होते आणि भविष्यात देखील आपण त्या ठिकाणी तयारी करत आहात, काय सांगा?
मेहकर मेहकर हा विधानसभा मतदारसंघ विकासापासून फार दूर राहिलेला आहे. विकास फार कमी त्या मतदारसंघामध्ये झालेला आहे आणि तिथे इंडस्ट्रीज नाही, तिथे रेल्वे नाही, तिथे कुठले असे मोठमोठे पाटबंधारे नाही. जे जे याच्या अगोदर जे तिथे तिथे काही सत्ताधारी लोक निवडून आले, आमदार असतील, खासदार असतील दुसऱ्या पक्षाचे, त्यांनी सातत्यानं जवळजवळ वीस पंचवीस वर्ष त्या मतदारसंघात कुठलीही असा विकासाची कामं केलेली नव्हती आणि त्यामुळे एक तो मागासलेला भाग म्हणून त्या मतदारसंघाकडे पाहिलं जातं. आणि मागासवर्गांची तिथे मतही जास्त आहे, संख्याही जास्त आहे, त्यामुळे तो मतदारसंघ रिझर्व्ह आहे. आणि त्यामुळं मग एक त्या रिझर्व्ह मतदारसंघामध्ये माझ्या विरोधात सुद्धा एक बनावट प्रमाणपत्र घेऊन डॉक्टर रायमुलकर म्हणून तिथे निवडून आलेले आहेत आणि त्यांच्या विरोधात सुद्धा ते खोटं ते ते सुतार जातीचे आहे, परंतु त्यांनी बलई हे मध्य प्रदेशमध्ये असलेल्या एक एस सीच्या जातीचं सर्टिफिकेट मिळवलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी ती निवडणूक लढवली. त्यांच्या विरोधात सुद्धा मी हायकोर्टामध्ये असेल, सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही केसेस टाकले, आम्ही जिंकलो, परंतु तो पाहिजे तसा न्याय शासनाकडून मिळाला नाही, कारण शासन त्यांचं होतं, त्यांना त्यांनी.
निश्चितच मेहकर विधानसभा असेल किंवा जिल्ह्याचा काँग्रेस पक्षात काम करत असताना सरांनी फार मोठं योगदान जे आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे आणि पक्षाने देखील त्यांना मेहकर विधानसभेची निवडणूक पक्षाची पक्षाच्या चिन्हावर या ठिकाणी लढवलेली आहे. असं असताना देखील त्यांनी मेहकर विधानसभेत मोठं काम जे आहे, आंदोलनं असतील, विरोधी पक्ष ने, नेता म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. असं असताना तेथे अजूनही बऱ्याचशा ज्या सुविधा हव्या होत्या त्या अद्यापही झालेल्या नाही आहेत, असा असं जे मत आहे ते या ठिकाणी सरांनी व्यक्त केलेलं आहे. यासह पुढच्या भागात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांसोबत आपण चर्चा करत असतो. पुढच्या भागात आणखीन नवीन मान्यवरांशी आपण चर्चा करूया. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra, दीपक मोरे, बुलढाणा.